आमदार महेंद्रशेठ दळवी तसेच नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांच्या शुभहस्ते उज्ज्वल होम नर्सिंग सेवा दवाखान्याचे उद्घाटन. अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्रशेठ दळवी तसेच अलिबाग नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांच्या शुभहस्ते नुकतेच पिंपळभाट येथे उज्ज्वल होम नर्सिंग सेवा दवाखान्याचं उद्घाटन फीत कापून करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला तसेच धन्वंतरी देवतेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था अध्यक्ष उज्ज्वला चंदनशिव यांनी सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेअंतर्गत ही आरोग्य सेवा चालू करण्यात आली आहे. ही आरोग्य सेवा दिवसाचे चोवीस तास पुरवण्यात येणार असून येथे चोवीस तास रुग्णवाहिकेची सेवा देखील उपलब्ध आहे. तसेच ज्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी सामान्य माणूस मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही किंवा मोठ्या हॉस्पिटलला जाण्याची गरज नसते, अशा मेडिकल इमर्जन्सीमध्ये रुग्णांना योग्य प्रकारे औषधीय सेवा पुरवण्याची व्यवस्था सदरील या दवाखान्यामध्ये देण्यात येणार आहे. यामध्ये खूप विकनेस आलेल्या रुग्णास एखादं दोन सलाईनची गरज असते किंवा काही जणांना कोर्सची इंजेक्शन घेण्याचं असते, परंतु आजच्या महागाईच्या काळात अल्प दरामध्ये ही सेवा या संस्थेमार्फत पुरवण्यात येणार आहे. तसेच काही वेळा घरातील वृद्ध आजारी व्यक्ती एक दोन दिवसांसाठी घरातील कर्त्या पुरुषास व्यवस्था करावयाची असते, परंतु अशी व्यवस्था नसल्यामुळे त्यांची अडचण होते आणि तीच दूर करण्याची उज्ज्वल संस्था प्रयत्न करीत आहे. तसेच काही वेळा आजारी व वृद्ध व्यक्तींसाठी दरवेळी छोट्या छोट्या कारणांसाठी हॉस्पिटलला नेणे शक्य नसते, तेथे नर्सिंगची सुविधा आमच्या संस्थेमार्फत घरपोच पुरवण्यात येणार आहे. वरील सर्व वरील सर्व सेवा अत्यंत माफक दरामध्ये या संस्थामार्फत पुरवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव, अलिबाग नगर परिषद माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, जनशिक्षण संस्थान अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल शर्मा, ॲडव्होकेट विकास पाटील, तेजस्विनी फाउंडेशन संस्थापिका जीविता पाटील, जिजाई लॅब मनीष माळी, धर्मराज प्रतिष्ठानचे सचिन चव्हाण, उज्ज्वल भविष्य सदस्य Sandesh Chavan, Roshan Pandit, advocate Amar Gharat, Prince jewellers Soni, doctor Kashinath Swami, doctor Anand Patil, medical Manohar Patil तसेच सामाजिक कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचं या स्तुत्य उपक्रमासाठी कौतुक केलंय. तसेच गरीब व गरजू रुग्णांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी जनतेला केलंय. तसेच अलिबागचा चेहरा मोहरा बदलवणारे सर्वांचे लाडके नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक यांनी उज्ज्वल भविष्य संस्थेच्या विविध उपक्रमांचं कौतुक करत अशा समाज उपयोगी स्तुत्य उपक्रमास भविष्यात लागेल ती मदत करण्याचं आश्वासन यावेळी त्यांनी दिले.
तसेच उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव यांनी यावेळी संस्थेच्या अंतर्गत माणुसकी प्रतिष्ठान, तेजस्विनी फाउंडेशन तसेच जनशिक्षण संस्थेच्या सहकार्याने खेडोपाडी आरोग्य शिबिर राबविणे, महिलांना रोजगाराचे प्रशिक्षण देणे, वृद्धांना सेवा देणे, समुपदेशन करणे इत्यादी उपक्रम गेली चार वर्ष राबवित असल्याचं सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.